जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग. मूल्य व क्षमता रुजवणूक. मूल्याचे नाव विश्वास, Trust. गोष्टीचे नाव आईचा विश्वास. रामपूर नावाच्या गावामध्ये सरिता आपला छोटा मुलगा राहुलसह राहत असते. सरिताच्या घरची परिस्थिती अतिशय हलाखीची असते, परंतु राहुल मात्र खूप हुशार असतो. तो नियमितपणे शाळेला जात असतो. तो नियमितपणे अभ्यास करत असतो. एके दिवशी त्याच्या वर्गातील सर्व मुले त्याला त्याच्या फाटलेल्या दप्तरावरून आणि फाटलेल्या पुस्तकांवरून चिडवतात. राहुलला अतिशय वाईट वाटते. तो शांतपणे बसून राहतो. संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर राहुल एकटाच चालत घरी येतो. त्याच्या डोक्यामध्ये फाटलेल्या पुस्तकांचा आणि दप्तराचा विचार घोळत असतो. घरी आल्यावर राहुल आपली आईला झालेली सर्व हकीकत सांगतो. आईला क्षणभर वाईट वाटते, परंतु आई त्याला समजावून सांगते. ती म्हणते, बाळा राहुल, लोकांनी कितीही नावं ठेवली तरी माझा तुझ्या क्षमतेवर, तुझ्या अभ्यासावर आणि तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. मला खात्री आहे की तू नक्कीच मोठा होऊन चांगला माणूस बनशील, मोठा अधिकारी होशील. माझ्या विश्वासाला तू तडा जाऊ देऊ नकोस. आईचे हे शब्द ऐकताच राहुलचा आत्मविश्वास वाढतो. तो आता जोमाने अभ्यासाला लागतो. त्याला त्याच्या आईचे शब्द खरे करून दाखवायचे असतात. त्याला त्याच्या आईच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नसतो. तो शिष्यवृत्तीची परीक्षेची तयारी करू लागतो. राहुलची आई एका पुस्तकालयातून राहुलला लागणारी शिष्यवृत्तीची पुस्तके खरेदी करते, परंतु ही पुस्तके खरेदी करण्यासाठी तिच्याकडे पैसे नसतात. शेवटी ती तिच्या औषधासाठी राखून ठेवलेल्या पैशातून राहुलच्या शिष्यवृत्तीसाठी पुस्तके खरेदी करते, कारण तिच्या मते तिच्या औषधापेक्षा राहुलची पुस्तके महत्त्वाची असतात. संध्याकाळी राहुल घरी येतो तेव्हा राहुलची आई त्याला शिष्यवृत्तीची पुस्तके देते. शिष्यवृत्तीसाठी लागणारी पुस्तके पाहून राहुलला अतिशय आनंद होतो. राहुल आता जोमाने अभ्यास करू लागतो. दररोज सकाळी शाळेतून आल्यानंतर संध्याकाळी तो व्यवस्थितपणे अभ्यास करत असतो. राहुलच्या अभ्यासामध्ये राहुलची आईसुद्धा तितकीच साथ देत असते. आता परीक्षेची वेळ जवळ आलेली असते. राहुलची आई राहुलचा चांगल्या अभ्यासाची तयारी करून घेते. राहुल देखील शिष्यवृत्तीचा चांगल्या पद्धतीने सराव करतो. अखेर परीक्षेचा दिवस उजाडतो. राहुल आपल्या आईचे आशीर्वाद घेतो. राहुलची आई त्याला भरभरून आशीर्वाद देते आणि ब- विश्वासाने सांगते की बाळा, तू यशस्वी होशील. याच विश्वासाच्या बळावर राहुल आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जातो.
परीक्षा हॉलमध्ये राहुल अतिशय शांतपणे परंतु आत्मविश्वासाने संपूर्ण पेपर सोडवितो. संध्याकाळी घरी आल्यावर राहुल आईला आत्मविश्वासाने सांगतो की आई, मला पेपर सोपा गेला आहे, मला नक्कीच चांगले गुण मिळतील. आईलाही खात्री असते की राहुल चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल. अखेर परीक्षेचा निकाल लागतो. शाळेचे शिक्षक परीक्षेचा निकाल घोषित करतात आणि या परीक्षेमध्ये राहुलचा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आलेला असतो. शाळेचे मुख्याध्यापक राहुलचा पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार करतात. सर्व मुले आनंदाने टाळ्या वाजवतात. एवढेच नव्हे तर राहुलला बक्षीस म्हणून एक ट्रॉफी मिळालेली असते. राहुलचे वर्गशिक्षक ही ट्रॉफी त्याला देतात. संध्याकाळी शाळा सुटतात राहुल ट्रॉफी घेऊन धावत घरी येत असतो. ही ट्रॉफी कधी एकदा आईला दाखवू असं त्याला झालेलं असतं. आई दिसताच राहुल आईला बिलगतो आणि आपल्याला उत्तीर्ण आपण उत्तीर्ण झाल्याविषयी आपल्या आईला सांगतो. राहुलला मिळालेली ट्रॉफी, पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र पाहून राहुलच्या आईचा आनंद द्विगुणित होतो. गावातील लोकसुद्धा राहुलचा मोठा सत्कार करतात. गावातील एका पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते राहुलचा गौरव केला जातो. आईचा विश्वास राहुलने सार्थ ठरवलेला असतो. याच विश्वासाच्या बळावर राहुल पुढील आयुष्यामध्ये सं सर्व परीक्षा चांगल्या पद्धतीने देतो आणि पुढे मोठा होऊन त्या आपल्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी बनतो. राहुलचा हे यश पाहण्यासाठी राहुलची आई मात्र जिवंत नसते, परंतु राहुलच्या आईचा विश्वास मात्र राहुलच्या पाठीशी सदैव असतो आणि राहुल देखील त्या विश्वासाच्या बळावरच हे सर्व यश मिळवतो. मित्रांनो, विश्वास हा अतिशय महत्त्वाचा असतो. एखाद्यावर विश्वास ठेवणे आणि तो विश्वास जपणे, सार्थ करणे हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोलाची गोष्ट आहे. म्हणून विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. धन्यवाद.